वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कळवण तालुक्यातील निवाणे येथे निराशेतून उभारी घेत शेतकरी महिला बनली ड्रोन पायलट. ड्रोन दिदीची थक्क करणारी ही कहाणी. निवाणे येथे रहिवासी असलेल्या विमलताई यांची नमो ड्रोन दिदी या भारत सरकारचे महिला सशक्तीकरणासाठी राबवलेल्या उपक्रमातून नाशिक जिल्ह्यातून निवड करण्यात आली होती. त्यांची निवड झाल्यानंतर त्या पलटण व भोपाळ येथे ट्रेनिंगसाठी गेल्या होत्या. ट्रेनिंग घेतल्यानंतर विमलताईंना भारत सरकारचे नमो ड्रॉन दिदी अंतर्गत त्यांना रोजगार मिळावा म्हणून ड्रॉनही देण्यात आले आहे. विमलताईंनी हे दाखवून दिले की महिला ही कोणत्याच क्षेत्रात मागे नसते. त्यांनी पुरुषाप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन फवारणी करायचे काम चालू केले. यात त्यांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळू लागला. त्यामुळे विमलताई यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारली. भारत सरकारचे या उपक्रमामुळे विमलताईंची एक नव्यानं ओळख झाली. सलाम भारत सरकारचे या उपक्रमाला आणि सलाम एका महिलेच्या जिद्दीला. वंदे महाराष्ट्र TV news, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
ताई, भारत सरकारच्या नमो ड्रोन दिदी या उपक्रमाचा उद्देश काय होता आणि त्यापासून तुम्हाला काय फायदा झाला?
नमो ड्रोन दिदी म्हणजे आपण कधी घर न सोडलेली बाई, कधी घराच्या बाहेर न निघालेली बाई आणि आज नमो ड्रोन दिदी म्हणजे एक हा आपण विमानाची पायलट कसं आहे तसं मी ड्रोन चालवते. मला त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो. मी कधीच घर सोडलेलं नव्हतं आणि कधी घराच्या बाहेरही गेली नाही आणि ड्रोनमुळे इतका फायदा झाला ना, म्हणजे आपल्याला जर एक तास लागणार होता तिथं आम्ही 10 मिनटात तेवढी फवारणी करू शकतो आणि जिथे 100 लिटर पाणी लागणार आहे त्या 10 लिटरमध्ये आपण तेवढी फवारणी करू शकतो. आणि मला काहीही काम नव्हतं आणि मी त्याच्यापासून माझं काहीतरी घरात व्यवसाय चालू झाला. मी ते काम करायला लागली, त्याच्यामुळे माझा खूप फायदा झाला. माझ्या दोन मुलांचं सांभाळ करते मी त्याच्यामुळे. मला नमो ड्रोन दिदी म्हटल्यावर मी खूप अभिमान वाटतो आणि मी कधीच काही कोणतीही गोष्ट नव्हती केलेली आणि घरही सोडलं नव्हतं. माझे मिस्टरांना कमीत कमी 18 ते 19 वर्ष झाले, तोपर्यंत मी कधी घराच्या बाहेर गेली नाही. पण मला जेव्हा संधी भेटली आणि मी त्या संधीचं सोनं केलं आणि मी नमो ड्रोन दिदीचे याला गेली, ट्रेनिंगला गेली. मी तिथं 7-8 दिवस ट्रेनिंग घेतली. त्याच्यानंतर भोपाळला आम्ही 5 दिवस गेलो. तिथून ते शिकून आले आणि मी आता माझं माझं काम करते. मी ड्रोनवर फवारणी मारते.
खूप छान माहिती दिली ताई. तुम्हाला वंदे महाराष्ट्र न्यूजकडूनही भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.